नमस्कार, मी निसर्गा संजय हराळे, लालपरीच्या सेवकाची मुलगी. महाराष्ट्र राज्यातील तमाम प्रवासी बंधू भगिनी, विद्यार्थी, शिक्षक, राजकीय पक्ष, विविध सामाजिक संघटना, व्यापारी, शेतकरी व कष्टकरी यांना नम्र आवाहन करीते की महाराष्ट्राची जनवाहिनी असलेल्या लालपरीचे व लालपरीच्या सेवकांचे एसटीचे महाराष्ट्र शासनात विलिनीकरण करण्याच्या मागणीसाठी महाराष्ट्र शासनाला मागण्या मान्य करण्यास प्रवृत्त करण्यासाठी आपण जिथे आहात तिथून दिनांक 6 डिसेंबर 2021 रोजी सकाळी ठीक 10 वाजता परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महानिर्वाण दिनादिवशी महाराष्ट्राची जनवाहिनी असलेली लालपरी म्हणजेच एसटीचे महाराष्ट्र शासनात विलिनीकरण झालेच पाहिजे अशी घोषणा द्यावी ही नम्र विनंती. मी विद्यार्थी व लालपरीच्या सेवकाची मुलगी म्हणून सर्वांना एकच आवाहन करीते की आपली सर्वसामान्यांची लालपरी ही जगलीच पाहिजे व एसटीचे महाराष्ट्र शासनात विलिनीकरण झालेच पाहिजे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.